नमस्कार, आज आपण पंधराव्या ॲग्रोविजन मध्ये इथे परत भाग घेतलाय. शोभासावी प्रस्तुत आयुर्बलम पावडर या प्रोडक्टसाठी आपण याचा प्रचार प्रसार इथे करतोय. स्टॉल क्रमांक एफ सतरा आहे आपला आणि फार छान रिस्पॉन्स आहे या ॲग्रोविजन मध्ये. तर या ॲग्रोविजनच्या निमित्ताने आपल्यासोबत जे दादा आहेत हे सुद्धा हे ॲग्रोविजन बघायला आज आले होते. मागच्या वर्षी यांनी या स्टॉलवरनं आयुर्बलम हे प्रोडक्ट घेतलं. मी दादांना एकदा विनंती करतो की त्यांनी आपलं नाव आणि या प्रोडक्ट वापरल्यानंतर काय काय फायदे भेटले हे जर थोडक्यात सांगितलं तर त्यांचे अनुभव सगळ्यांपर्यंत पोहोचेल. मी दादांना विनंती करतो, दादा तुमचं नाव आणि प्रोडक्टचे काय फायदे भेटले थोडं सांगा ना.
मी मी सारंग दयाराम चौधरी, मुक्काम विहीरगाव, उमरेड रोड, नागपूर तिथे मुक्कामी असून माझ्याकडे चार गायी आहेत. चार गायीपैकी एका गायीवर मी उपाय करून पाहिला याचा आणि याचा एकदम सुपर असा उपाय आणि चांगल्या गोष्टी मला कळल्या.
अच्छा, हा, तुम्ही किती गायीवर प्रयोग केला दादा?
एकाच गायीवर, एका गायीवर.
एका गायीवर प्रयोग केला. ती गाय गाभण होती की दूधवाली होती?
गाभण होती. एक महिना अगोदर सुरू केला मी, अर्धा अर्धा मग चालू केलं.
अच्छा, गाभण होती. कितव्या महिन्यापासून सुरू केलं तुम्ही?
गाभण
कितव्या महिन्यापासून?
नववा महिना, आठवा महिना संपला, आता नववा महिना सुरू आहे.
आठव्या महिन्यात सुरू केलं होतं का?
हा,
आठव्या महिन्यापासून सुरू केलं, आठवा महिना पूर्ण
नववा महिना पूर्ण, नऊ दिवस, नऊ महिने, नऊ महिने नववा दिवस इथपर्यंत पूर्ण वापरलं.
तिथपर्यंत पूर्ण वापरला. तर त्यात तुम्हाला काय काय अनुभव भेटले सुरू केल्यानंतर आणि आधी काय होते?
सुरू केल्यानंतर गाईची पचनशक्ती नव्हती व्हायची, ती पचनशक्ती वाढली.
अच्छा,
त्याच्यानंतर तिथं जे बैठक व्हायची त्या बैठकीमध्ये जे रोयका म्हणतो आपण, जे चाऱ्याचं जे हे व्हायचं ते रवंत, ते कमी व्हायचं, ते आता पूर्ण फुल व्हायचं.
हा, रवंत,
त्याच्यानंतर तिथं जो पोरटा राहायचा शेणाचा, तो जास्तीत जास्त मोठा राहायचा, म्हणजे त्याच्यावरून तिथं जे लिव्हर वगैरे आहे फंक्शनिंग करायचं.
हा हा, ते फंक्शनिंग करायचं आपल्याला, म्हणजे खाल्लेलं शेणा दिसायचं हे म्हणणं आहे.
हा हा.
ओके,
आणि त्याच्यानंतर तिची रोगप्रतिकारक शक्ती जी होती ती वाढलेली होती आणि तिचं वजनही वाढलेलं होतं.
हा, वाढली. अच्छा,
तिथं चांगले जे हाडं जे असं दिसायची, बारीक दिसायची, ती एक शरीरामध्ये शरीरामध्ये तंदुरुस्ती आली होती आणि तिची हालचाल दिसायची आम्हाला पूर्ण.
शरीर पण चांगलं तंदुरुस्त झालं होतं. अच्छा, आणि
हा, म्हणजे चेहऱ्यावर जे नाकावर जे दव राहायचे ते दव नव्हते दिसायचे, पण ते दिसायला लागले होते आणि चेहरा असा प्रफुल्लित दिसायचा.
हा हा, अच्छा, म्हणतात की नाकावर दव असणं म्हणजे तो प्राणी निरोगी याचे लक्षण असतं, बरोबर आहे?
हा हा, बरोबर.
त्यानंतर दुधामध्ये काय फरक जाणवला तुम्हाला?
दूधही वाढलेलं, म्हणजे पहिलं येत आहे तिथं, पहिलं येताच्या हिशोबाने आम्ही विचार केला होता की जास्तीत जास्त नऊ लिटर दूध देईल, नऊ लिटर.
किती? नऊ लिटर. हा,
पहिल्याच्या झाली तिने सोळा लिटर दूध केलं.
पहिल्या येताला सोळा लिटर दूध केलं हे त्यांचं म्हणणं आहे. आणि सोबत फॅट एस एन एफ मध्ये काही फरक जाणवला का?
हा, एस एन एस एन एफ चांगला लागला, फॅटी चांगला लागला, फॅट साडेचारच्या वरती लागला.
फॅट साडेचारच्या वरती लागला.
हा, एस एन एफ त्याच्या वरतीच लागलेला आहे.
अच्छा, एस एन एफ किती होतं साधारण?
आणि मदर डेअरी डेअरीला तिचं दूध जातं.
मदर डेअरीलाच दूध चाललंय.
हा,
आणि एस एन एफ साधारणतः किती आहे लक्षात आहे का?
सात पर्यंत, साडेसात सात पर्यंत.
साडेसात पर्यंत वगैरे गेलं होतं. आणि दुसरी गोष्ट आता, ही गाय कोणत्या याची आहे, म्हणजे
ती आपले जर्सी आणि सैवाल याचा क्रॉस आहे.
याचं क्रॉस आहे. दादांकडे याचे काही फोटोज आणि व्हिडिओज पण आहे. आपण प्रत्यक्षात जेव्हा आपण व्हिडिओ तयार करू तेव्हा सगळ्या गोष्टी दाखवू. तर हा होता आपल्या दादांचा अनुभव. मी दादांना धन्यवाद म्हणतो. आणि दादांसारखे असंख्य पशुपालक, गौपालक ज्यांना हा प्रोडक्ट हवा आहे त्यांनी मला संपर्क करू शकता. मी माझा नंबर या स्क्रीनवर देतो. धन्यवाद, thank you.
ठीक आहे.
धन्यवाद भाऊ.